हॅलो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या तिन्ही दैवतांना या ठिकाणी नतमस्तक होऊन व्यासपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी मित्र आणि कालपासून चोवीस संघ या ठिकाणी खेळले, त्यातले विजयी संघ या ठिकाणी आहेत, या सर्व संघांचं देखील या ठिकाणी मनापासून कौतुक. शैलेशजी, आपण बोललात, मी गोरेगाव या ठिकाणावरून जेव्हा निघालो त्यावेळेस मला कॉल आले की साहेब आपलं भाषण खूप दिवस झालं ऐकलं नाही आणि ते ऐकायचं आहे आम्हाला, परंतु माझा स्वभाव आपल्याला माहीत आहे, माझ्या ज्या पोटामध्ये असतं ते ओठामधून बाहेर येतं. आणि सचिनजी या ठिकाणी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आपण मित्र आहोत, छक्के पंजे आपल्या रक्तामध्ये नाही. सर्वप्रथम गेल्या दोन तीन वर्षामध्ये के एस केला जे पंच कर कामगिरी पंचांची कामगिरी करत होते पंकज आमरे, त्यानंतर गेल्या अनेक जवळजवळ पंधरा वीस वर्ष सातत्या सातत्याने ज्या खेळाडू बद बरोबर मी क्रिकेट खेळलो तो माझा लाडका मित्र, गाडवली गावचा सुपुत्र सुभाष शिंदे याचं देखील या मधल्या काळामध्ये निधन झालं. संपूर्ण के एस के परिवार, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र परिवार च्या वतीनं या दोन्ही एक पंच आणि एक खेळाडू यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि माझ्या डाव्या साईडला विद्यमान उपाध्यक्ष बसलेत, येतानाच त्यांनी इंजेक्शन दिलं की दादा काही बोलू नका. सचिनजी मी काही बोलणार नाही, डोळ्यावरती हात ठेवू नका, फक्त एका छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्हाला आठवण करून देईन की जे काही निर्णय आपण घेत असतो शैलेशजी, हे निर्णय घेत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला, जनतेला आपल्यावरती विश्वास ठेवून आपल्याला ज्या पदावरती बसवलंय त्यांना कुठे चुकीचं वाटू नये आणि त्यांचा संताप होऊ नये असे फक्त निर्णय घ्या, कारण मी या ठिकाणी उघड बोलणार नाही. दुसरी गोष्ट, माझा मित्र या ठिकाणी विश्वास शेलार गेल्या वीस वर्ष सचिन जे आपण भिवंडी, रायगड अशा ठिकाणी बाईकवरती क्रिकेट खेळायला जायचो वीस वर्षापूर्वी. तो वेळ वेगळा होता, टिबल टिबल शीट होती, ठीक आहे. जसं जसा शैलेशजी काळ बदलत जातो तसं जसं वेळ बदलत जाते. आता हल्लीच्या काळामध्ये आपण पाहिलं राजकारणामध्ये आहे आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, समाजाचं काम करत असताना अनेक दिवसातून चाळीस पन्नास शंभर दीडशे फोन या संपूर्ण कोयना सोळशी कांदाटी विभागामधून येतात. काहींचं पोलीस स्टेशनचं काम असतं, काहींचं हॉस्पिटलचं काम असतं, काहींची अशी एक वेगळी, आणि स परमेश्वराने आपल्याला देण्यासाठी समाजामध्ये बसवलं आहे आणि मदत करण्यासाठी बसवलं आहे आणि ती कामं केली जातात. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणारे जिल्हे आणि येणारे तालुके, या प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन आणि पुनीत झालेले हे तालुके आणि जिल्हे आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी म्हणून पश्चिम महाराष्ट्राला ओळखलं जातं. अनेक साखर कारखाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत, अनेक दिग्गज कॉलेज, मेडिकल कॉलेज आणि मोठमोठे नेते जर पाहिले महाराष्ट्रामध्ये तर पश्चिम महाराष्ट्रात आहेत. विद्यमान मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री देखील सातारा जिल्ह्याला चार मुख्यमंत्री दिले, हे देखील याच महाराष्ट्रातले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राचा एकंदरीत विचार केला तर सातारा जिल्हा शूरवीरांची भूमी, पश्चिम महाराष्ट्र म्हटलं तर दिग्गजांचं पश्चिम महाराष्ट्र. आणि ह्या पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व करत असताना आमचा क्रिकेट वेडा अरुण कदम पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष आहेत. रात्री त्याचा फोन येतो की अश्विन असतो लाईनवरती, आपण जसं पवार साहेब बोललात, तर कॉल येतो की विजू उद्या सर्व सोडणार आहे, हे सर्व सोडणार आणि वेगळ्या मार्गाला लागणार. सकाळी याला फोन केला तर हा मैदानामध्ये हजर असतो. दुसऱ्या दिवशी फोन येतो, अरुणला सांगायचं आम्ही समजवतो, अरुण काय ऐकत नाही, बोलतो सर्व सोडणार, आता घरी बसणार. तिसऱ्या दुसऱ्या दिवशी त्याला फोन करा, हा कुठेतरी कॉमेंट्री, हा कुठेतरी ट्रॉफी आणायला गेलेला असतो. त्यामुळं क्रिकेट वेडं व्यक्तिमत्व आहे, हे क्रिकेटपासून कधीही लांब जाणार नाही. त्याला तुम्ही कितीही काही बोला, कितीही टीका करा, कितीही काही करा, परंतु अरुणला गेल्या अनेक वर्षापासून मी ओळखतो. हा माणूस क्रिकेटपासून कधीही त्याच्या रक्तामध्ये, जोपर्यंत रक्तामध्ये त्या क्रिकेट आहे तोपर्यंत हा क्रिकेटपासून कधीही लांब जाऊ शकत नाही. आज या ठिकाणी सुरेशजी आहेत, तेजस आहे, स संपूर्ण टीम आहे, या सर्वांना एकत्रित घेऊन गणपत कदम, नितीन कदम अध्यक्ष आहात आपण, या संपूर्ण सर्व लोकांना एकत्र घेऊन एवढी दिग्गज आणि मोठी स्पर्धा पश्चिम महाराष्ट्रासाठी घेऊन आले. पश्चिम महाराष्ट्रामधून चोवीस संघ या ठिकाणी आपल्या स्पर्धेमध्ये खेळले, त्यामध्ये पण दोन दोन गाव एक होते, म्हणजे अठ्ठेचाळीस संघ खेळले असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि काल मी क्रिकेटचे सामने पाहत होतो, देसाई साहेब या ठिकाणी समालोचनाला होते, असंख्य दिग्गज समालोचक होते. आणि काल के एस के विरुद्ध के एस के ही लढत झाली, अतिशय सुंदर अशी लढत झाली. हृदय जरी वेगळं असलं तरी मन मात्र आपलं एक आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण एका मातीतली, एका भूमीतली लेकरं आहोत. ठीक आहे, का काळांतरानंतर ज्यावेळी वटवृक्ष प्रचंड मोठा होतो त्यावेळी फांद्या विखुरल्या जातात, परंतु त्याची मुळं मात्र मातीमध्ये आहेत, ती घट्ट आहे, ती एकत्र इथून पुढे अशीच राहावीत, एवढी मात्र या ठिकाणी नक्की बोलेन.
आज या स्पर्धेमध्ये पश्चिम महाराष्ट्रातून मला गणेश शिंदेचा खेळ पाहायचा होता. योगायोगाने नि निखिलचा खेळ पाहण्यासाठी मी आलो, परंतु तो सामना पराभूत झाला. त्यानंतर मी एका कामासाठी गेलो, तिकडून आलो. गणेशजीने दोन षटकार जे खेळून काढले, नेत्रदीपक होते. त्यामुळं या ठिकाणी कालपासून खेळलेल्या सर्व चोवीसच्या चोवीस संघांचं मनापासून या ठिकाणी आभार. ज्या संघ तृतीय क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि ज्यांनी फायनल विजयी झाला आहे असा के एस केचा आमचा हा संघ, या सर्व संघांचं या ठिकाणी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफी अरुणभाई कदम संपूर्ण व्यासपीठाकडून आपलं मनापासून अभिनंदन. आणि जे संघ पराभूत झालेत, येणाऱ्या काळामध्ये आपण चांगला खेळ करून काही या स्पर्धेमध्ये उणा राहिले असतील, ठीक आहे, कोणीही आईच्या पोटामधून कधीही शिकून येत नाही, शिकायचं असेल तर या ठिकाणी आल्यानंतर शिकता येतं. त्यामुळं काही उणा राहिले असतील तर आपण व्यक्तिगत अरुणला सांगाव्यात. पुढच्या वर्षी ही स्पर्धा अतिशय उत्तम, चांगलं नियोजन आणि चांगली स्पर्धा म्हणून पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफी या ठिकाणी आपल्यासमोर येईल, एवढी मात्र या ठिकाणी ग्वाही देतो. त्यानंतर आमचे निलेशजी मर्डेकर, शैलेशजी जाधव, त्याचप्रमाणे विनोद जाधव, उमेशजी सावंत हे पाचगावचे आहेत, संतोषजी देसाई, अजून काल कोण होतं, प्रवीण महाराज, या संपूर्ण समालोचकांनी ही स्पर्धा अक्षरशः डोक्यावरती उचलून घेतली. आपण क्रिकेट ज्यावेळी बॅटने खेळत असतो, गोलंदाजी करत असतो, त्यावेळी आपल्याला ताकद देण्याचं, आपल्याला ऊर्जा देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते समालोचक आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्याला खऱ्या अर्थानं खेळण्यासाठी ऊर्जा मिळते, ताकद मिळते. आणि या सर्व समालोचकांचं, हे आपल्या मातीतले आहेत, हे आपल्या भागातले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार. पंचांनी गेली दोन दिवस अतिशय उत्तम कामगिरी केली, पंचांचा देखील आभार. आणि आता बावीस यार्ड म्हटल्यानंतर सचिनजी माझे मित्र आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आमची मैत्री आहे. काही चुकीचं वाटलं त्यांचा लगेच मॅसेज येतो की आज इथे ओके आहे, इथं चुकलं, तुम्ही सोबत राहा, सर्व मॅसेज असतात त्यांचे. आणि खऱ्या अर्थानं सचिनजींनी सुरुवात केली यूट्यूबच्या माध्यमातून आणि बघता बघता आज संपूर्ण के एस केच्या ज्या ज्या काही स्पर्धा होत आहेत त्या मला वाटतंय शंभरपैकी नव्वद टक्के स्पर्धा हे बावीस यार्डच्या अंतर्गत होत आहे. त्याचे ओनर सचिनजी आहेत, आपलं देखील एक मराठी उद्योजक, मराठी व्यावसायिक, आणि त्यांनी मुलं जी ठेवले तीही आपल्याच एकशे पाच गावातले आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपलं कौतुक करावं एवढं कमी आहे. पुढील वाटचालीसाठी सचिनजी आपल्याला देखील मनापासून शुभेच्छा असतील. पुन्हा या ठिकाणी खेळाडू बसलेत, काही भाषणं ऐकायसाठी या ठिकाणी कुणाला फार हौस नसते, कारण प्रत्येकाला दोन दिवस केलेल्या खेळाचं जे प्राईज असतं हे आपल्याला मिळावं यासाठी प्रत्येकाची उत्सुकता असते. कुणाला फलंदाज मिळणार, कुणाला गोलंदाज मिळणार, कुणाला मालिकावीर मिळणार, त्यासाठी सर्वांची उत्सुकता आहे. मी काय आपला फारसा वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा सर्वांनी अरुण कदम याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आम्ही तर सोबत आहोत, आम्ही तर शैलेजी असणारच आहे, परंतु आपण देखील उभे राहा. काही त्रुटी जाणवल्या असतील तर त्या आपण.
मायनस करून टाका आणि आपल्यातला माणूस जर पुढे जात असेल त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. व्यासपीठावरती सर्व मान्यवर, सर्व खेळाडू, विजयी झालेल्या एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर तिन्ही संघांचं मनापासून आभार, मनापासून आपलं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, शिंदे साहेब आणि शिंदे साहेबांचा खऱ्या अर्थाने पावलावरती पाऊल ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणजे विजयजी शिंदे साहेब यांनी फार सुंदर मार्गदर्शन केलं. क्रिकेट असो किंवा राजकारण क्षेत्र असो, कला क्रीडा क्षेत्रामध्ये शिंदे साहेबांचं नाव आम्ही प्रामुख्याने घेतो. प्राऊड ऑफ मोमेंट आहे आमच्यासाठी. शिंदे साहेबांचं नाव आम्ही ज्या ज्या वेळी घेतो ना, आम्हाला अभिमान वाटतो. आणि विशेष करून विशेष करून या स्पर्धेच्या दरम्यान मात्र आता आपण अंतिम टप्प्याकडे जात आहोत. मात्र एक सत्कार माझ्या इथून चुकून राहिला. शिंदे साहेब आणि सर्वांच्या माध्यमातून मी माफी मागतो. आमचे डेकोरेटर्स ज्यांनी मात्र सातत्याने दोन दिवस या स्पर्धेमध्ये योग्य तो आम्हाला या ठिकाणी कॉलिंग दिलं. सागर डेकोरेटरचे सर्वे सर्व या किसन दादा खऱ्या अर्थाने सोनारगावचे आहेत आणि खऱ्या अर्थाने के एस के परिवारातले आहेत, त्यांचा आपण करूया या व्यासपीठावरती यथोचित सन्मान. या अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्यांच्या माध्यमातून आम्हाला जे ग्राउंड मिळालं त्या ग्राउंड देणाऱ्यांचं देखील आम्ही आभार मानतो, कारण की त्यांच्या विना ही स्पर्धा होणं नाहीये. किरणदादा म्हात्रे यांच्यापर्यंत जर माझा आवाज पोहोचत असेल तर त्यांनी देखील यावं या व्यासपीठावरती, त्यांचा देखील समाजा यथोचित सन्मान सन्मान केला जाईल. मात्र जाऊया प्राइस डिस्ट्रीब्युशनकडे, जिथे आपल्या समवेत निलेश मर्डेकर सर जॉईंट होतील आणि या अंतिमच्या.